नमस्कार पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज 19 फेब्रुवारी, तर तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्यातर्फे शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर भावांनो, आज म्हटला शिवजयंतीनिमित्त कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाला आम्हाला काय आमंत्रित केलं नाही, परंतु तरी आम्ही जाणार आहे. त्याआधी आम्ही इकडे धरणावरती आलो आहे, करंजवण धरणावरती. तर भावांनो, आज आपल्याकडे आयफोन नाही आहे, <laughs> तो आहे आपल्या छोट्या भावाचा आणि तो गेला आहे आज, काय त्याचं काम असेल कोणीकडे तिकडे गेला आहे. तर आज आपण आलो आहे कॅमेरा घेऊन आणि आपल्यासोबत आहे पंकज चव्हाण. तर मग आज आपण कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ काढणार आहेत. तर चला म्हटलं जाऊया करंजवण धरणावरती आणि थोडं फोटोशूट करूया, फोटो काढूया आपले. तर हे लोकेशन इकडं बघा आणि कमेंटमध्ये सांगा इकडं कोण कोण फोटोशूट करायला आला म्हणजे आला होता किंवा येणार आहे, तर नक्कीच कमेंट करून सांगा भावांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला या मग घेतो आता थोडंसं आम्ही व्हिडिओ फोटोशूट करून घेतो आणि भेटूया थोड्याच वेळात लवकर. तर चला मग भेटूया थोड्या वेळाने.
A few minutes later.
तर पब्लिक, आपण होतो इकडे खाली आणि आता आलो इकडे वरती. तर हे बघा, इकडे वरती आलोय आता. हा, तर इकडून पायऱ्यांनी चढून आलो इकडे वरती. तर हा व्ह्यू बघा भावांनो.
A few moments later.
तर भावांनो, आता झाले आमचं रील बिल काढून आणि खूपच टाइम. तर आता आम्ही निघतोय कार्यक्रमाला, खूपच टाइम झालाय.
तर मग चला पब्लिक, निघतोय आता, खूपच टाईम झाला आहे आता इकडंच. तर मग आता आम्ही आमचे डिस्कवर, तर चला मग भेटूया आता डायरेक्ट लखमापूरमध्ये. तर मग चला. तर पब्लिक, आता आम्ही आलोय लखमापूरमध्ये आणि गाडी लावून दिली आणि चाललोय पायी पायी. हा, तर आम्ही चाललोय पायी पायी आता. तर आमच्या गाडीचा थोडा विषय आहे, त्याच्यामुळं मग ती लावून दिली लांबच आणि आम्ही चाललोय पायी पायी.
A few minutes later.
तर पब्लिक, आता आम्ही चाललोय घरी.
चल चहा प्यायला.
चहा प्यायला नको, चल. ए नको, जेवायचे आता.
अरे मला चहा प्यायची वाटत नाही.
तर भावांनो, आता आम्ही चाललोय घरी. आमच्या कॅमेऱ्याची चार्जिंग संपली आणि फोनची चार्जिंग संपली, त्यामुळे आम्ही चाललोय आता घरी. तर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा.
लाईक करा.
कुठं दिसत नाही रे लाईटिंग.